रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असेही म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे द आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा करा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. मार्गशीर्षमधील अमावस्या ही दोन हजार चोवीसमधील शेवटची अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी ही एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी सोमवारी असणार आहे. अमावस्येला जेव्हा सोमवारी अमावस्या जेव्हा सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असेही म्हणतात. सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी सोबत शिवशंकराची पूजासुद्धा केली जाते. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तीन लवंगाचा हा उपाय आहे. भगवान श्री श्रीहरी श्री विष्णू विष्णूच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, कष्ट आणि समस्यांवर सहज मार्ग दाखवेल. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होऊन घरात आनंद, समृद्धी आणि सुखाचा वर्षाव होईल. मित्रांनो, या महिन्यातील अमावस्या सोमवारी आल्याने सोमवती अमावस्येचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. अशा सोमवती अमावस्येला तीन लवंगाचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा आणि करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी तुम्हाला या विष व्हिडिओची पूर्णपैकी माहिती देणार आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल किंवा सबस असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा. जय श्रीकृष्णा, जय जय श्री हरी विष्णू किंवा जय लक्ष्मी माता किंवा ओम नमः शिवाय असे नक्की लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ असेही लिहायला विसरू नका. मित्रांनो, पाहण्यात आले आहे की ही की काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठानांनी ही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एका छोट्याशा उपायानं पूर्ण होतात. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना याचे सकारात्मक सकारात्मक परिणाम मिळाले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने समजून घ्या, ऐका आणि नंतरच करा. या उपायाने तुमच्या घरातील समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्यावर सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्याही प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका पण घाबरू.
आणि या उपायासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागेल आणि दोन अखंड फुलवाती लवंग लागेल. लवंग तुटलेली नसावी, लवंग अजिबात तुटलेली नसावी, खंडित झालेलीही नसावी. साबूत लखंड अखंड लवंग घ्यावे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, जर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत जे पितरांना खूप प्रिय असतात आहेत. दोन चिमूट काळे तीळ घ्यावे. मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये कापसाची जोड वात घालायची आहे. तुम्हाला शक्य असल्यास दिव्यामध्ये तिला तिळाचे तेल घाला किंवा तुम्हाला शक्य असल्यास तूप देखील घालू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, त्याच दिव्यात दोन अखंड फूल असलेले लवंग टाकायचे आहे. त्याचबरोबर दोन चिमूट काळे तीळही त्यात त्याच दिव्यात टाकायचे आहे. आता हा दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात शिवलिंगाजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवाच्या मंदिरात शिवलिंग जवळ असा दिवा लावल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर तिथेच मंदिरात बसून महामृ महामृत्युंजय पाठ करा. आणि जर पाठ करून करू शकत नसाल तर महादेवांचे मनोभावाने ध्यान करा. महादेवांकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की त्यांचे जे पितर रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, त्रास, धनाशी सम सम संबंधित समस्या, कर्जाशी संबंधित समस्या, घरातील क्लेश या साऱ्या गोष्टी तुम्ही आमच्या जीवनातून दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरातील पितृदोष येऊ नये. पितर नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करायची आणि तुम्हाला महादेवांना काय सांगायचे आहे ते सांगा. पण हा उपाय करून पहा आणि मग पहा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितर नेहमी प्रसन्न राहतील. पितर रुसले रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितर रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि ना जर पितर रुसलेले नसतील तर ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंग ही शि शिवशक्तीचे स्वरूप आहे. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत आणि तीळ श्री श्रीहरी विष्णूंची देखील जोडलेले आहेत. काळे तीळ शनिदेवांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळं समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणत्याही उपाय करताना आणि त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. महादेव हे देवाचे व्रत देव आहेत आणि त्या ज्यांच्यावर त्यांची कृपा होते ना त्यांचे काहीही वाईट होऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे की महादेव फार लवकरच प्रसन्न होतात. भोळा महादेव कशाला म्हणतात मग? नंबर दोन, आता आपण दुसरा उपाय पाहूया. जर तुम्ही हा उपाय सोमवती अमावस्येला केलात तर समजा की पितृ तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याला आपल्या जीवनात जास्तीत जास्त पैसा मिळावे, भरपूर पैसा मिळावा आणि तो आपल्या जीवनात पुढे जावा, त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये, असं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. जर तुम्हाला हवे असेल तर की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्यात इतकी वाढ व्हावी की तुम्हाला हवे ते मिळावे. यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला दोन चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय असतात. काळे तीळ श्रीहरी विष्णूशी देखील जोडलेले आहेत. आणि आता जो काळ्या तिळाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आहोत तो तुमचे भाग्य उजळण्याचे काम करणार आहे. दोन चिमूट काळे तीळ आणि एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये दोन चिमूट काळे तीळ टाकायचे आहेत. आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या छतावर किंवा ज्यांचं घर छताचं नाही आहे त्यांनी त्यांच्या पत्रावर, गॅलरीतून, अंगणातून सूर्य भगवानाला अर्ध्या द्यायचे आहे. आणि जर तुमच्या घराजवळ मंदिर असल्यास तर तेथे जाऊन अर्धे देऊ शकतात, अन्यथा तुमच्या घरातूनच सूर्य भगवानाला अर्धे द्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही थोडेसे काळे तीळ पाण्यात टाकून सूर्यनारायणाला अर्धे दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. तुमचे नाव संपूर्ण जगात होते. तुमची व्यक्ती प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो आणि तुम्ही तुमच्या जीवनात खूप उंची गाठता आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा, हा उपाय नक्की करायचा. सूर्य भगवानाला तीळ टाकून अर्धे द्याय नक्की द्या. नंबर तीन, आता पाहूया तिसरा उपाय कोणता आहे. पहा, सोमवती तुम्हाला सोमवती अमावस्येला गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी गाईला भाकरी, चपाती जे काही असेल ते द्यायला हवे. तुम्हाला गाईचे गाईला किमान हिरवे गवत खायला घालू शकतात, पोळी खायला घालू शकतात किंवा गुळही गाईला आपण खाऊ घालू शकतो. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गाईला नक्की काढा. तुम्हाला जे हे माहिती तर हे माहीतच आहे की गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो, असे तसेच पितरांचा वासही गायीमध्ये मानला जातो. म्हणूनच जर तुम्ही सोमवती अमावस्येला गाईची सेवा केली, तिला हिरवे गवत खाऊ घातले, गूळ खाऊ घातला तर त्यामुळे तुमच्या जीवनातील निम्म्याहून अर्धे दुःख दूर होतात. तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या फार लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोष यामुळे जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणून प्रयत्न करा, सोमवती अमावस्येला गायीची सेवा करा, तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी पुरी पोळी पुरी जे काही बनवत असाल त्याचाही पहिला हिस्सा गाईला खाऊ घाला. खरं तर तुमच्या नेहमीच तुमच्या घरातून गाईला एक पोळी खाऊ घालायला हवी. त्यात गूळ ठेवून किंवा साखर पदार्थासोबत पोळी द्यायला पोळी घालायला खाऊ घालायला पाहिजे. जर तुम्ही अमावस्येला माता लक्ष्मीसाठी खीर बनवली असेल तर खीरसोबत पोळीला पोळी गाईला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पित्र नेहमी आशीर्वाद देऊनच निघून जातील निघून जातील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उप उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा संपूर्ण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.